वजन कमी करण्यासाठी मी खूप प्रयत्न केले होते, परंतु वजन काही कमी होत नव्हतं. परंतु मी एका महिन्यामध्ये दहा किलोपर्यंत वजन कमी केलेलं आहे, तेही शक्य झालेले आहे या प्रॉडक्टमुळे. याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. दहा किलो वजन मी एका महिन्यामध्ये कसं कमी केलं आणि इतर काही प्रॉडक्ट घेऊन मी वजन कमी केलेलं होतं आणि ते क कसं वाढलं किंवा इतर प्रॉडक्ट घेऊन माझं वजन कसं कमी नव्हतं झालं. बरेच प्रॉडक्ट माझे वापरून झाले होते आणि ते वापरूनही मी वजन माझं कमी झालंच नव्हतं. तर एका महिन्यात हे प्रोडक्ट घेऊन मी दहा किलोपर्यंतचं वजन कमी माझं केलेलं आहे. तर हे मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की एका महिन्यात मी दहा किलोपर्यंतचं वजन कसं कमी केलं. बऱ्याच वेळा आपण खूप काय काय करतो वजन कमी करण्यासाठी. आपलं वजन खूप वाढलेलं असतं, त्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो वजन कमी करण्यासाठी. जिम करतो, झुंबा करतो, जिम लावली जाते, योगा वगैरे केला जातो, प्रसंगी दिवस दिवस उपाशी राहिलं जातं, तरी आपलं वजन कमी होत नाही. परंतु ह्या एका चमचा पावडरने माझ्या आयुष्यामध्ये पूर्ण माझ्या आयुष्याचं उलटू पालटून टाकलेलं आहे बघा. म्हणजे दहा किलो माझं वजन ह्या एका महिन्यामध्ये कमी झालेलं आहे. मी कुठलीही एक्झरसाईज केली नाही, तेवढा वेळही माझ्याकडे नव्हता आणि वेळ जरी असला तीन चार दिवस एक्झरसाईज केली तरी बॉडी पेन होते ह्या भीतीने मी कुठलीही एक्झरसाईज केली नाही. फक्त ही पावडर मी सकाळ संध्याकाळ घेतलेली आहे, तरी देखील माझं वजन जे आहे महिन्याला दहा किलोपर्यंत कमी झालेलं आहे बघा. आणि महिन्याला दहा किलोपर्यंतचं हे वजन कमी झाल्यानंतर पुन्हा मी ती पावडर घ्यायची बंद केली, तरी पण माझं वजन वाढलं नाही. कारण ही पावडर घेतल्यानंतर ती पूर्ण आयुर्वेदिक पावडर आहे. यामध्ये अश्वगंधा आहे, मुलेठी आहे, बाळहरड आहे, पिपळी आहे, शतावरी आहे, अशा बारा ते पंधरा वनस्पतींपासून ही पावडर बनवलेली आहे. ही पावडर घेत असताना कुठलेही साईड इफेक्ट होत नाही. आणि ही पावडर घेत असताना सुरुवातीला मला थोडंसं असं वाटायचं का नाही, इतर प्रोडक्ट जे असतात त्याच्यासारखीच ही पण पावडर असेल आणि आपलं कसलं वजन कमी होते असं तसं, असे पण डोक्यामध्ये भरपूर सारे विचार यायचे. आणि असं वाटायचं का एका टायमाला असं वाटायचं नाही जाऊ द्या, काही काय कशाला पैसे वेस्ट घालायचे किंवा काही. तर खूप डिमोटिवेट झाले होते. वजन काही क क केल्या कमी होत नव्हतं आणि झालेलं कमी झालेलं वजन हे पटकन परत पुन्हा वाढायचं. एक आपण पाच सहा महिने जेवढी आपण मेहनत घेतो आणि ते सोडल्यानंतर एक पंधरा वीस दिवसामध्ये सगळी मेहनत आपली वाया जाते. याच्यामुळे मी फार त्रस्त होती. मला असं वाटायचं नाही आता जगातल्या जगाच्या पाठीवरचं कुठलंही प्रोडक्ट जरी असलं तरी मी ते घेणार नाही आणि त्याने वजन कमी करणार नाही. परंतु ह्या प्रोडक्ट बघितल्यानंतरच माझा इतका विश्वास बसला. मला असं वाटलं हे प्रोडक्ट आपण ट्राय करायला पाहिजे, कारण एवढं खात्रीशीर प्रोडक्ट हे दिसतंय, नॅचरली आहे, प्युअर आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे, तर घ्यायला काहीच हरकत नाही. त्यामुळे मी हे प्रोडक्ट घेतलं आणि प्रोडक्ट घेतल्यानंतर बरेच दिवस ते घरात पण पडून होतं, कारण इच्छा होत नव्हती. मला माहीत होतं का प्रोडक्ट घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं खाण्यापिण्याचे पण नियम जे आहेत ते पाळावा लागतातच, कारण कुठलंही प्रोडक्ट जर तुम्ही घेतलं तर ते आपली जुनी चरबी तर वितळवतं, परंतु जर आपले समजा आपण आज औषध घेतलं आहे, आपण पन्नास ग्रॅम चाळीस ग्रॅम आपली वजन जर औषधाने कमी केलं आहे आपल्या, आणि जर आपण पिझ्झा खाय, बर्गर खाय, समोसा खाय, वडापाव खाय, भात खा, हे खा, ते खाय जर आपण खाल्लं तर आपलं वजन जे आहे ते दैशे थे स्थितीमध्ये आपल्याला दिसणार आहे. प्रसंगी आपण प्रोडक्टला नाव ठेवत असतो. तर ही गोष्ट तर मला माहीत होती का आपण वजन कमी करायला घेतल्यानंतर आपल्याला आहाराचे पथ्य जे आहे ते थोडीफार तरी पाळावे लागणार आहे, कारण याच्यामध्ये कुठलंही वर्कआउट आपल्याला करायचं नव्हतं. वर्कआउट करायचं नव्हतं तर आहाराचे पथ्य पाळायला पाहिजे ना. तर मग मनाशी कुठंतरी ठरवलं. मग नंतर पुन्हा क घरामध्ये लग्न असल्यामुळे, लग्न समारंभ असल्यामुळे असं वाटायचं का थोडासा पोटाचा घेर आपला कमी असावा किंवा कपडे वगैरे आपल्याला व्यवस्थित आले तर चांगलीच गोष्ट आहे की नाही. तर त्याच्यासाठी मी प्रयत्न केले, म्हटलं घेऊया आपण हे प्रोडक्ट, आणि मी घ्यायला सुरुवात केली. हे कुठला तरी गोल जर असला ना आपल्याला, तर तो गोल अचीव करण्यासाठी जर आपण प्रयत्न केले तर निश्चित आपल्याला यश मिळतं ना, तशा पद्धतीनं झालं. कारण घरामध्ये लग्न होतं, त्या लग्नासाठी मी हे औषध घेतलं होतं आणि मग मला घागरा घालायचा होता लग्नामध्ये, तर म्हणून मला थोडंसं पोट कमी करायचं होतं. तब्येत तर माझी होतीच, मला अपेक्षा पण नव्हती दहा किलो एका महिन्यामध्ये वजन कमी होईल, परंतु जे माझं वजन कमी झालं एका महिन्यामध्ये तर मी स्वतः शॉक झाली की एवढं कसं काय होऊ शकतं. मी सुरुवातीला एक चमचा पावडर एक ग्लासभर पाण्यामध्ये टाकून उकळून डिटॉक्स पावडर जी आहे ती आपल्याला सकाळी घ्यायची आहे आणि हर्बल पावडर जी आहे ती आपल्याला रात्री घ्यायची आहे. आणि बघता बघता मी आहारामध्ये कुठले पथ्य पाळले तर ते पण मी तुम्हाला सांगते थोडक्यात, दोन मिनटातच सांगते बघा. तेलकट, अति प्रमाणात तेलकट हे मी सोडून दिलं. अति मसाल्याचे पदार्थ खाणं मी सोडून दिले. फास्ट फूड जे आहे ते मी बाहेरचं काहीच खात नव्हते, काहीच नाही. फास्ट फूड मी अजिबातही बाहेरचं घेतलं नाही. तेलकट, ऑइली, मैद्याचे पदार्थ, फास्ट फूड या गोष्टी मी अजिबात घेतल्या नाही. चहा मी बंद नाही केला, एकदम बंद नाही केला. मी सकाळी एक कप चहा घ्यायची आणि रात्री एक कप चहा घ्यायची. त्यानंतर मी मसा भात जो आहे तो भाताचं प्रमाण मी कसं घ्यायची तर भात थोडा कमी घ्यायचा, त्या तुलनेत भाजी जास्त घ्यायची, असं मी घेत होते. आणि भाकरी चपाती बंद केली, चपातीच्या ठिकाणी मी भाकरी घेतली. ताक मी दिवसभरात, मी घरी राहत होते त्याच्यामुळे ताक मी दिवसभरातून एक दोन ग्लास मी ताक घ्यायची. कधी भूक लागली तर मी ग्रीन टी घेत होती. आणि जर दुपारी संध्याकाळी मला जर भूक लागली तर मखाणे असतात आपले, तर ते मखाणे घ्यायचे किंवा मग मी आपलं हे जे असतं चणे फुटाणे जे आहे ते घ्यायचे किंवा ग्रीन टी वगैरे घ्यायचे. असा माझा दिनक्रम होता. रात्रीचं जेवण मी लवकर करायचं ठरवलं होतं. रात्रीचं सातच्या आतच मी जेवण करायचे आणि म्हणजे सुरुवातीच्या महिन्यात मी सातच्या आत केलं, नंतर मी सहाच्या आत जेवण करायला लागले. म्हणजे जेवढा डिस्टन्स राहील तेवढं मी बघितलं आणि मला वजन, कारण मला वजन कमी करायचं होतं. पहिल्या महिन्यात माझं दहा किलोपर्यंत वजन कमी झालं. मी खूप हॅप्पी झाले, मला एवढा आनंद झाला हे प्रोडक्ट घेतल्यानंतर दहा किलोपर्यंत वजन कमी झालं. म्हणून मग मी पुन्हा दोन महिन्याचा कोर्स घ्यायचं ठरवलं. आता एका महिन्यामध्ये तब्बल मी दहा किलोपर्यंत वजन कमी केलं तर मला सगळे विचारायला लागले, तू काय केलं, काय केलं, काय केलं. पण स्पेशल मी असं काहीच केलं नव्हतं. फक्त रात्री मी हर्बल पावडर घेतली आणि सकाळी मी डिटॉक्स पावडर घेतली. तर हर्बल पावडरने काय केलं, माझं वात आहे, पित्त आहे, शरीरात वाढलेली उष्णता आहे, चरबी शरीराच्या भागावरची जी आहे ती कमी केली, वितळवली. आणि डिटॉक्स पावडरने काम काय केलं तर माझ्या शरीरामधला वात जो आहे तो पूर्ण काढून टाकला. म्हणजे शरीर असं आकसल्यासारखं झालं पूर्ण, म्हणजे हवा भरल्यासारखं, वात भरल्यासारखं जे होतं ते पूर्ण वात माझ्या शरीरातला निघून गेला. आणि डिटॉक्स पावडरने इंचेस लॉस माझ्या खूप जास्त झाला, त्याच्यामुळे मी थोडीशी सडपातळ दिसायला लागले. आणि हर्बल पावडरने माझं काय केलं, वेट लॉस करायला मदत केली. म्हणजे एक पावडर जी आहे ती इंचेस लॉस करते, एक पावडर वेट लॉस करते. त्याच्यामुळे वजन कमी करत असताना ह्या दोन्ही पावडरी तितक्याच महत्त्वाच्या आहे. त्याच्यामुळे मी ह्या दोन्ही पावडरी घेऊन महिन्याला दहा किलोपर्यंत वजन कमी केलेलं आहे. जर तुम्हालाही वजन कमी करायचं असेल असंच माझ्यासारखं, तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधा, व्हॉट्सअप करा आणि तुमची ऑर्डर जी आहे ती बुक करा. आणि खरोखरच महिन्याला दहा किलोपर्यंत तुमचं देखील वजन कमी होईल. आणि आत्ताच तुम्ही ट्राय करा, वजन वाढलं तर खूप त्रास होतो शरीराला. नवीन जर तुम्ही चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.